नमस्कार मित्रांनो, आज <coughs> मित्रांनो गुरुवार आहे. आज साळेगावला चाललो शूट करण्यासाठी, परंतु बाबूराव लवकरच आलते बाहेर चौसाळ्यात, तिकडं रोडच गावला बैल घ्यायला गेलेले. मी आता येऊन मांजव सुंब्यात बसलोय, <clears throat> पण आता त्यांना बी यायचंय आणि त्यांना सोडून जाता येईना मला पुढं ना, काहीच करता येईना. आता वाट बघत बसलो, 1-1.5 तास झालं त्यांची वाट बघत. आता आले की मग जाणार आहे. मला वाटतं खूप उशीर होणार आहे, पण बाजारात जाता जाता 1-1.5 तरी वाजन मला. आता काय माहिती किती बैल आपल्याला शूट करायला भेटतेत, किती नाही, किती बाकी जनावर शूट करण्यासाठी मिळते, आता काही कन्फर्म सांगता येत नाही. कारण <coughs> बाजारामध्ये सरासरी एक 10, 10:30च्या टायमिंगला बाजारात पोहोचलं पाहिजे, तरच व्यवस्थित व्हिडिओ होते व संपूर्ण बाजार जो आहे तो दाखवता येतो. उशिरा गेल्यावर काय होतं, जवळपास 50-60% विक्री झालेली असती आणि मग अडचणी होत्यात खूप. बघूया जितक्या शूट होईल तितका होईल. साळेगावचा बाजार पाहण्यासाठी लगेच आपल्या Ajit Chakre dairy farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, <coughs> व्हिडिओ लाईक करा व शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या संपूर्ण बाजारभाव पाहायला मिळतील. सध्या थोडेसे जे आहे मित्रांनो ते <coughs> यूट्यूब चॅनलचे व्ह्यूज थोडे कमी झालेले आहेत व्ह्यू, त्याच्यामुळं मी बी <coughs> जास्त आता बाजार शूट करायला गेलो, जवळचे एक दोन करायला लागलो. कारण की मित्रांनो काय व्हायला लागलं, जर आपण इतक्या लांब प्रत्येक बाजार एक शूट करायचा म्हणलं तर 1000 रुपये पुरत नाहीत. गाडीचं पेट्रोल असतं, स्वतःचं जेवण म्हणा, चहा पाणी म्हणा, खर्च असतो, तर सरासरी 1000 रुपये पण पुरत नाहीत एक बाजार शूट करायला मला. इतका खर्च करून जर त्या व्हिडिओला व्ह्यूज येत नसतील <clears throat> तर ते व्हिडिओ करण्यात पण काही मजा नाही. त्याच्यामुळं जे आहे व्हिडिओ देखील मी कमी कमी जे करायला लागलो आहे त्याचं कारण तेच आहे की पाहिजे असे व्ह्यूज येईना गेलेत पहिल्यावानी, आणि व्ह्यूज नसल्यामुळं मग आपण थोडेसे व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ कमी केलेले आहेत. जर आपल्या चॅनलला जर चांगले व्ह्यूज आले पहिल्यासारखे तर ते व्हिडिओ करायला आनंद वाटतो आम्हाला देखील. आणि जर 1000, 2000, 5000 जर व्ह्यूज येत असतील व्हिडिओला, ते व्हिडिओ करण्यात मला तरी इंटरेस्ट वाटत नाही मित्रांनो. व्हिडिओ केल्या सर त्याला 10-20 हजारच्या पुढंच व्ह्यूज गेल्या पाहिजे तर ते व्हिडिओ करण्यात मजा आहे, नाहीतर काही अर्थ नाही त्या व्हिडिओला व्हिडिओ शूट करण्यामध्ये. <clears throat> चला धन्यवाद, भेटूया संध्याकाळी साळेगाव बाजाराच्या व्हिडिओमध्ये.